आमचं मालक गेलं आणि जाताना ही पाच एकर जमीन सोडून गेलं. ते म्हणायचं मला की बयो, कधी माझं बरं वाईट झालं तर या जमिनीचं सोनं कर, कोणामोर हात पसरू नको. आणि अगदी तेव्हापासनं मी शेती करत्या. माणसाला निरोगी राहायला डॉक्टर जसं टानिक देतोय अगदी तसंच पिकासनी बी लागतंयच की, त्यांच्या मुळांसाठी, त्यांच्या चांगल्या वाढीसाठी. आणि म्हणूनच मी रसायनमुक्त गुणवत्ता असलेली आणि शेतीसाठी फायदेशीर असलेली कंपनी म्हणजेच PureCropbiotech यांचं CEC Power खास ऊसासाठी असलेलं ते वापरते. फवारणीसाठी एकरी अडीचशे एम एल आणि आळवणीसाठी एकरी अर्धा लिटर. म्हणूनच तर बघताय ना व, कसा डौलदार उभा आहे माझा ऊस. आता तुम्हाला सांगते, ऊसाच्या पांढऱ्या मुळीचा विकास असो, ऊसाची जाडी आणि वजन वाढवायचं असो, मी फक्त CEC Powerच वापरते, ते बी खास ऊसासाठी.
PureCropbiotech, रसायनमुक्त गुणवत्ता, नफादायक शेती. अधिक माहितीसाठी संपर्क करा शहाऐंशी शून्य शून्य अठ्ठावीस दोन शून्य शून्य नऊ. आमच्याशी व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबवर जोडण्यासाठी W W W dot purecropbiotech dot com या वेबसाईटवर जा.